तर अग्नी विमा काय आहे? तर अग्नी विमा आहे आगीपासून झालेल्या नुकसानाची भरपाई मिळवण्यासाठी विमा कंपनी सामान्य विमा कंपनी सोबत झालेला करार. सामान्य विमा कंपनी सोबत झालेला करार. करार म्हणजे दोघांमध्ये जे काही ठरवलं जातं त्याला आपण करार म्हणू. दोघांमध्ये जे काही ठरवलं जातं त्याला आपण करार म्हणतो. हे लिखित रूपात असतं आणि दोघही जण त्याच्यावर सह्या करतात, तेव्हा त्याला करार म्हणतो आपण. तर हा जेव्हा दोघांमध्ये करार होतो त्याच्यानंतर जर जसं एक वर्षाचा मी विमा काढला आहे आणि नेमकं या एका वर्षात जर आग लागली माझ्या वस्तूंना, एक वर्षासाठी मी करा केलेला आहे, त्या वेळात जर आग लागली तर मी नुकसान भरपाई मागेन. मग नुकसान भरपाई मागण्याची पद्धत आहे. जसं आता मी तुम्हाला सांगितलं, विमा काढणं हे अगदी कॉलेजमध्ये ऍडमिशन घेण्यासारखं आहे. म्हणजे आधी तुम्हाला तिथलं मेंबर व्हावं लागतं. तर जसं खूप कॉलेजेस आहेत तसे खूप साऱ्या विमा कंपन्या आहेत. त्यातली एक विमा कंपनी आपण निवडायची, त्यांच्या अटी पूर्ण करायच्या आणि नंतर आपण त्याला आपण त्यांचे हप्ते भरायचे आणि त्यालाच आपण प्रीमियम असं म्हणतो. आणि मग आपण त्यांचे ग्राहक झालो आहे किंवा त्याच्यानंतर जर आग लागली तर आपल्याला नुकसान भरपाई मिळेल. मग आता नुकसान भरपाई मिळण्याची काय पद्धत आहे ते आज आपण पाहणार आहोत. याच्या आधी आपण पाहिलं आहे की नुकसान विमा आपण कसा विकत घेतो किंवा विमा कसा उतरवतो हे आपण पाहतो. तर आज आपण पाहणार आहे की नुकसान झालं तर मग आपल्याला नुकसान भरपाई कशी मिळू शकेल, त्याची काय पद्धत आहे ते पाहणार आहोत. अग्नी विमा नुकसान भरपाई मिळवण्याची पद्धती, त्याचे काही मुद्दे इथे दिलेले आहेत. सगळ्यात पहिला आहे सूचना देणे, अहवाल सादर करणे, अर्ज अर्ज करावा लागतो, मग सर्वेक्षण होतं, पुरावे, मूल्यांकन आणि शोधन. आता हे काय आहे आपण हे पाहूया. सगळ्यात पहिले आहे की आग लागल्याची जी आहे ती सूचना द्यावी लागते. तीन लोकांना सूचना द्यावी लागते. एक आहे एक आपल्याकडे आहे ते म्हणजे अग्निशमन दल. एक आहे अग्निशमन दल. अग्निशमन दल म्हणजे अग्नि शमवणारं दल, त्यांना सूचना द्यावी लागते. दुसरं आहे पोलीस, दुसरं आहे पोलीस यांना सूचना द्यावी लागते. आणि तिसरं आहे विमा कंपनी. विमा कंपनी म्हणजे ज्यांच्याकडून ज्यांच्याशी आपण करार केलेला आहे तिथे. तर अशा तिघांना सूचना देणं आवश्यक आहे. या तिघांनाही सूचना द्यायच्या तर आहेतच. आपल्याला सगळ्यात पहिले अग्निशमन दलाला म्हणजे त्यांनी आग विझवण्यासाठी येण्याकरिता, नंतर दुसरं आहे, हे सगळं आग लागलेलं प्रकरण सांगायला पोलिसांना आणि विमा कंपनीला. पण ह्यांना सूचना देण्यापूर्वी आपल्याला सगळ्यात पहिले प्रयत्न करावा लागतो की स्वतः पण ती आग विझवण्याचा प्रयत्न झालाच पाहिजे. ती आग विझवण्याचा प्रयत्न आपण स्वतः करायलाच पाहिजे. असं नाहीये की अरे मी विमा काढलाय कशाला आग विझवू, असं नाही म्हणायचंय. तर आपण आपल्याकडनं पण प्रयत्न करायचा आहे आणि त्याच्यासोबतच अग्निशमन दलाला बोलवायचं आहे, म्हणजे ते आग विझवण्याचा प्रयत्न करतील. आणि हे सगळं झाल्यानंतर पोलिसांनाही आपल्याला सूचना द्यायची की आमच्या इथे अशी अशी आग लागली आहे आणि विमा कंपनीला पण कळवायचं आहे. सगळ्यात पहिले आपण स्वतः आग विझवायची आहे आणि अग्निशमन दलाला कळवायचं आणि दुसऱ्या नंबरवर पोलिसांना कळवायचं आणि विमा कंपनीला. आता ही जी आहे आग लागल्याची सूचना जेव्हा दिली जाते त्यावेळेला जवळच्या पोलीस स्टेशनला तर सांगायचंच आहे, पण त्याच्यासोबत विमा कंपनीला लेखी स्वरूपात कळवायचं आहे. जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर आपल्याला विमा कंपनीला सूचना द्यायची आहे. सगळ्यात पहिले आपल्याला सूचना द्यायची अग्निशमन दलाला, नंतर पोलीस स्टेशनला आणि नंतर विमा कंपनीला. आणि हे करत असतानाही आपण स्वतः आग विझवायचा प्रयत्न करायचा आहे. हे सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणजे विमा काढलाय म्हणून मी आग विझवणार नाही, जाऊ दे मला नुकसान तर मिळणारच आहे, असं करायचं नाही. नंतर आहे याच्यानंतर अहवाल सादर करणे. दुसरा मुद्दा आहे अहवाल सादर करणे. अहवाल सादर करायचा म्हणजे काय करायचं, तर अग्निशमन दल आणि पोलीस स्टेशन या दोघांनाही आपण सूचना दिल्या होत्या की आग लागली आहे म्हणून. मग हे दोघंही जण आपापले रिपोर्ट तयार करतात, म्हणजे आपला अहवाल तयार करतात. हा अहवालाची एक कॉपी आपल्याला हवी असते. या अहवालात काय काय लिहिलेलं असतं की आगीच्या घटनेचा संपूर्ण तपशील, आगीचे कारण, आग कोणत्या जागी लागली, ठिकाणी लागली याची संपूर्ण माहिती, तारीख, वेळ आणि किती वेळ आग चालली त्याच्यासाठी ते पण लिहिलेलं असतं. आणि परत त्याच्यात हे पण अग्निशमन दलांनी हे पण लिहिलेलं असतं की आम्ही तिथे आग विझवण्यासाठी काय काय केलं, हे सर्व लिहिलेलं असतं. यालाच आपण पंचनामा देखील म्हणतो. पोलीस यांना पंचनामा म्हणतात आणि अग्निशमन दल याला अहवाल म्हणतो. तर हे दोघंही जण आपापले काम करत असतात. आपण त्यांना सूचना दिल्यावर ते येतात आणि तिथल्या पूर्ण इथला पंचनामा पोलीस करतात, अग्निशमन दलही अहवाल तयार करतो. या अहवालाची एक एक प्रत आपल्याला हवी असते आणि ती प्रत आपल्याला विमा कंपनीला सादर करावी लागते. त्यानंतर आहे अर्ज करावा लागतो. विमा कंपनीला आपल्याला अर्ज करावा लागतो. अर्ज करायचा कशासाठी करायचा आहे, तर आपल्याला आग लागल्याची जी सूचना दिली आणि त्याच्यानंतर जी नुकसान झालं आहे त्याच्यासाठी ते मिळण्यासाठी आपल्याला अर्ज करावा लागतो. छापील अर्जावर विमेदाराने विचारण्यात आलेल्या माहितीसह पूर्ण अर्ज लिहायचा असतो. छापील अर्ज म्हणजे जसा तुमचा फॉर्म आहे तसा तो छापील असतो आणि तो आपल्याला पूर्ण भरावा लागतो. जसा तुम्ही फॉर्म भरला, जसं तुम्ही आता कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतली, कॉलेजमध्ये ऍडमिशन घेता म्हणजे जसं उदाहरण दिलं मी तुम्हाला की विमाकडे तुम्ही विमा कंपनीकडे जाता, मग आता तुम्हाला हवी आहे स्कॉलरशिप, तर तुम्हाला काय करावं लागेल, अर्ज करावा लागेल. तसंच इथे विमा कंपनीकडनं नुकसान भरपाई हवी आहे तर आपल्याला अर्ज करावा लागेल. त्या अर्जामध्ये पूर्ण माहिती विचारलेली असते की कुठल्या जागेला आग लागली किंवा आग लागल्याची कारणं काय आहेत, कोणत्या कोणत्या वस्तूंना आग लागली, मग त्याच्यात त्या विम्याच्या कोणत्या कोणत्या वस्तू होत्या, नुकसान नक्की किती किमतीचं झालेलं आहे आणि त्या वस्तू ज्या आहेत त्यांची किंमत किती आहे, नुकसान भरपाईची एकूण राशी किती आहे, असं सर्व त्याच्यात विचारलेलं असतं. एक एक प्रश्न विचारला असतो, एक एक आपण लिहित जातो आणि फॉर्म पूर्ण करत जातो. तर हा पूर्ण फॉर्म आपल्याला करावा लागतो. नुकसान भरपाईच्या मागणीचे पत्र योग्य रूपात आपल्याला विमा कंपनीकडे घटना कळल्याच्या लवकरात लवकर म्हणजेच दोन दिवसाच्या आत आपल्याला ते जमा करायचं असतं विमा कंपनीकडे. याच्यामध्ये जी काही माहिती विचारली आहे, आग लागल्याची परिस्थिती, आग लागल्याची कारणे, विम्याचे वस्तूचे नुकसान, नंतर नुकसान भरपाईची एकूण रक्कम, विमा वस्तूची पूर्ण माहिती, असं सर्व या अर्जासोबत द्यायचं असतं. आता हा जेव्हा आपण अर्ज देतो त्यानंतर अर्जाची तपासणी केली जाते. म्हणजे जो तुम्ही अर्ज केला आहे नुकसान भरपाई मागण्यासाठी त्या अर्जाची पूर्ण तपासणी केली जाते. तपासणी करण्याकरिता जे अधिकारी असतात ते त्या ठिकाणी जातात, जिथे आग लागली होती त्या ठिकाणी जातात आणि पूर्ण सर्वेक्षण करतात, तपास करतात. म्हणजे तुम्ही म्हटलं की आग लागली म्हणून आग लागली असं नसतं, तर ते स्वतः पण खात्री करून घेतात की तिथे जाऊन खरं खरंच कशी आग लागली आहे किंवा काय कारण असू शकतात. म्हणजे याच्यात तिघ तिघ जण लक्ष घालत आहेत. एक आहे सगळ्यात पहिले आपण पाहिलं अग्निशमन दल, त्यांनी एक अहवाल दिला, दुसरा आपण पोलिसांचा पाहिला आणि तिसरा आहे विमा कंपनी, त्यांचं पण सर्वेक्षण होतं आणि ते सगळं तपास पूर्ण करतात, पूर्ण माहिती आणि त्याचा पूर्ण सविस्तर माहिती घेतात, आजूबाजूला विचारतात, सर्व माहिती घेतात. ते नुसतंच आग लागली म्हटल्याबरोबर तुम्हाला लगेच नुकसान भरपाई दिली असं होत नाही. खरंच आग लागली आहे का, तुम्ही की आग लावली आहे किंवा कोणी मुद्दामून केलं आहे का, तर हे सगळं पाहिलं जातं. म्हणजेच हे सर्वेक्षण अर्जाचं जे आहे सगळा तपास केला जातो.
नंतर ज्यांनी अर्ज केला आहे त्याला या मालाचे सगळे पुरावे द्यावे लागतात की जी आग लागली, ज्या वस्तूला आग लागली किंवा ज्या वास्तूला आग लागली म्हणजे इमारतीला आग लागली, ज्याचाही आपण विमा काढला आहे त्याला आग लागली, ती माझीच आहे आणि त्याचा विमा केला होता असे पुरावे आपल्याला द्यावे लागतात. जसं त्या वस्तू जर असतील तर त्या मालपत्र मालाचे पुरावे द्यावे लागतात. म्हणजेच खरेदी विक्रीचे जे काही रिसिप्ट्स असतील त्या सगळ्या दाखवाव्या लागतात की नक्की आम्ही किती मध्ये घेतलं होतं, कोणत्या दिवशी घेतलं होतं, कोणत्या तारखेला घेतलं होतं, हे सर्व त्या मालाविषयी पूर्ण द्यावं लागतं. आणि तसंच मी याची याचा या वस्तूचा विमा काढला आहे हे पण तिथे द्यावं लागतं. नंतर आहे आता हे पुरावे जे आहेत हे याच्यासाठी द्यायचे, त्यांनी नुकसान भरपाई म्हणजे ते सगळं पाहिलं, सर्वेक्षण केलं आहे, सर्वेक्षण केल्यानंतर त्या तिथे जळलेल्या वस्तू दिसत आहेत, पण त्या जळलेल्या वस्तू माझ्याच होत्या म्हणजे विमेदाराच्या होत्या आणि म्हणून त्याची नुकसान भरपाई मिळावी म्हणून ते माझ्या आहेत हे सिद्ध करणारे पुरावे लागतात. जसं आम्ही तुम्हाला म्हणतो की आधार कार्ड द्या, नंतर तुम्ही तुमच्या याचे प्रमाणपत्र द्या, दहावीचं प्रमाणपत्र, हे सगळे तुमचे पुरावे असतात, तुमचे कागद असतात जे तुम्हाला जोडावे लागतात. तसंच यांना जे पुरावे असतात वस्तू त्यांची असल्याचे ते सगळे जोडावे लागतात. नंतर आहे मूल्यांकन. आता मूल्यांकन म्हणजे काय हे अगदी खूप महत्वाचं असतं. मूल्यांकन म्हणजे आता इथे मी तुम्हाला एक उदाहरण दाखवलं आहे की एकूण नुकसानीच्या रकमेमधून जे उर्वरित संपत्तीचे मूल्य असतं ते वजा केलं जातं. म्हणजेच काय असतं की आता जसं मी इथे तुम्हाला दाखवलंय की इथे वह्या ठेवलेल्या होत्या आणि त्या वह्यांना आग लागली, त्या वह्या होत्या दहा हजार रुपयाच्या, त्या जर सगळ्या जळल्या असतील तर मी दहा हजार रुपयाचं नुकसान झालं असं म्हणेन. पण ती जी कंपनी आहे त्यांनी सर्वेक्षण करायला, तपास करायला काही लोकांना पाठवलं, तर त्यांच्या असं लक्षात आलं की याच्यातल्या काही वह्या ज्या आहेत त्या चांगल्या राहिल्यात किंवा काही डायऱ्या किंवा त्याचे जे कव्हर आहेत ते चांगले राहिले. म्हणजे माझ्या दहा हजार वस्तू दहा हजार रुपयाची जी वस्तू आहे त्याच्यातल्या एक हजार रुपयाच्या वस्तूच्या किमती ज्या आहेत त्या वाचल्या आहेत. तर एक हजार रुपये किमतीच्या वस्तू त्या वह्या असू शकतील किंवा स्टेपलरच्या पिना असतील की ज्या मी परत वापरू शकेन, अशा काही जर वस्तू असतील तर त्यांना त्या वाचल्या असं समजून घेऊ आपण. तर अशा अशा जर एक हजार रुपयाच्या वाचल्या तर माझ्या माझं नुकसान किती झालं, नऊ हजाराचं. तर हे नऊ हजार रुपयाच्या साठी मला नुकसान भरपाई मागता येईल. आता वह्यांच्या उदाहरणापेक्षा मी परत दुसरं एक उदाहरण देते तुम्हाला की माझ्या इथे माझा जो स्टेशनरीचं दुकान आहे समजून घे, नुसतं वह्यांचं नाही तर स्टेशनरीचं दुकान आहे, तिथे आग लागली. तिथे जे आहेत वस्तू पूर्ण दहा हजाराच्या वस्तू आहेत, तिथे वह्या पण आहेत, पेन पण आहेत, स्टेपलर आहे, नंतर रिफिल्स आहेत, अशा अनेक वस्तू आहेत. तर त्याच्यातल्या सगळ्या वस्तू नाही जळल्या, त्याच्यातल्या सगळ्या वस्तू नाही जळल्या, त्यातल्या काही वाचल्या, तर त्या किती रुपयाच्या वाचल्या, त्या एक हजार रुपयाच्या वाचल्या, तर त्या ज्या वाचलेल्या वस्तू आहेत त्या त्याचं मूल्य याच्यातून वजा केलं जाईल आणि मग उरलेली जी रक्कम आहे त्याच्यावरून त्याच्यावर मला नुकसान भरपाई मिळेल. मी म्हंटल मला दहा हजार रुपयाचं माझं नुकसान आहे तर ते डायरेक्ट दहा हजार रुपये देत नाही, ते सगळी चौकशी करतात, सगळं पाहतात. आता वह्या आणि स्टेशनरीपेक्षाही दुसरं उदाहरण देते मी तुम्हाला की माझं जे दुकान आहे ते स्टील किंवा याचं दुकान आहे, स्टीलच्या वस्तू बनवण्याचं किंवा कोठ्या धातूचं तिथे आहे आणि तिथे आग लागली तर त्या धातूच्या दुकानाला सगळं काही तिथे जळणार नाही, त्यातल्या काही गोष्टी ज्या असतात त्या चांगल्या राहतात, मग त्या मी परत वापरू शकेन अशा असतात. मग ती जी किंमत असते ज्या वाचलेल्या वस्तू आहे त्याच्याबद्दल मला नुकसान भरपाई मिळणार नाही, तर ज्या खराब झालेल्या वस्तू आहेत त्याची नुकसान भरपाई मिळेल. पुढचं पाहू आपण. आता हे जी नुकसान भरपाई आहे याच्यासाठी सर्वेक्षण झाल्यानंतर सर्वेक्षण झाल्यानंतर मग पुरावे दिल्यानंतर मग मूल्यांकन होतं, म्हणजे किती किंमत तुम्हाला मिळेल हे सांगितलं जातं. जसं मी तुम्हाला याच्या आधी दाखवलं की मला नऊ हजार विमा कंपनी म्हणाली की आम्ही तुम्हाला नऊ हजार रुपये देऊ, मला म्हणजे विमेदाराला ते जर मान्य असेल तर त्यांनी म्हणायचं ठीक आहे, ठीक आहे मला मान्य आहे. मग ते म्हणतात ठीक आहे आम्ही चेक म्हणजेच तुम्हाला शोधन करून देतो, तुम्हाला चेक द्यायचा आहे त्याच्या त्याचा देऊ आम्ही तुम्हाला आणि तुम्हाला पैसे देऊन देऊ. जर मी म्हंटल की नाही बाबा मला हे मान्य नाही, मला नऊ हजार नाही मला दहाच हजार पाहिजे, तर विमा कंपनी अडून बसते की नाही आम्ही तुम्हाला नऊ हजार देऊ, आम्ही म्हणते की नाही मला दहा पाहिजे. मग आता हे दोघांचं भांडण मिटवायचं कसं, तर हे असतं लवादा मार्फत मिटवायचं. लवादा, आता लवादा म्हणजे काय, तर ही एक तिसरी व्यक्ती आहे जिचा माझ्याशी पण ओळख नाही आणि विमा कंपनीच्या पण ओळखीची नाही, अशी एक तिसरी व्यक्ती कोर्ट त्यांना एखाद्याला नेमून देतं की तुम्ही यांच्याकडे जा. जसं लहान गावांमध्ये अ सरपंच वगैरे असतात किंवा पंचायत समिती असते, तिथे जाऊन आपलं भांडण सोडवायचं असतं, तसं याच्यामध्ये एक तिसरी व्यक्ती जी आपलं भांडण सोडवू शकेल त्याच्याकडे तुम्ही न्यायचं आपलं प्रकरण की मला दहा हजार का हवे हे मी पटवून द्यायचं, विमा कंपनी सांगेल आम्ही नऊ का देणार, ते आम्ही दोघांनी आपापसात त्या तिसऱ्या व्यक्तीचं मग ऐकावं लागतं आणि जर हे मान्य नसेल तर मग कोर्टात जावं लागतं. तर अशी साधारणपणे पद्धत आहे. तर जी काही नुकसान भरपाई झालं आहे त्याची भरपाई जर मला मान्य नसेल तर लवादाकडनं सोडवावं लागतं. लवादा म्हणजे एक तिसरी व्यक्ती, थर्ड पर्सन. तिसरी व्यक्ती म्हणजे जिचा माझ्याशी पण संबंध नाही, विमा कंपनीशी पण नाही, अशी एखादी नेमलेली व्यक्ती असते, तिच्याकडे जायचा आणि हा तंटा सोडवायचा.
त्यानंतर जर मान्य झालं, आता विमा कंपनी काय करते, एकदा त्यांची सगळी प्रोसिजर आटोपली म्हणजे सगळं काही आटोपलं की त्यानंतर ते निकालात काढतं की तुम्ही जो दावा केला आहे की तुम्हाला नुकसान भरपाई मिळावी, ते कसं कोणत्या पद्धतीने आम्ही निकालात काढू, तर त्यांचे या पाच पद्धती आहे. एक आहे म्हणजे एक तर ते काय करतील की तुम्ही म्हटलं दहा हजार रुपये हवे तर ठीक आहे आम्ही मान्य करतो दहा हजार रुपये देतो, म्हणजे दावे मान्य करू. दुसरं आहे की आम्हाला मान्य नाही, तुम्ही आग लावली लावली असेल अशी आम्हाला शंका आहे किंवा आम्हाला ते मान्य नाही, तुम्ही दहा हजार रुपये मागताय, म्हणजेच दावे अमान्य करू. म्हणजे मी जो दावा केला की मला नुकसान भरपाई मिळावी, आग लागली आहे, तर ते म्हणतात आम्हाला मान्य नाही, आम्ही तुम्हाला देणार नाही. पहिलं काय आहे, एक तर ते काय करतील, मान्य करतील की ठीक आहे दहा हजार आहे ना तर दिले दहा हजार. दुसरं आहे ते म्हणतील की ठीक आहे आम्हाला मान्यच नाहीये, आम्ही तुम्हाला देणार नाही. तिसरं आहे ते दावे आंशिक प्रमाणात मान्य करू, म्हणजेच मी म्हंटल की मला दहा हजार रुपयाचं नुकसान आहे, ते म्हणतील आम्हाला वाटतं की पाच हजारच नुकसान आहे, आम्ही पाचच हजार रुपये देऊ. तर हे झालं तिसरं आंशिक, म्हणजे थोडेच देतील. चौथं आहे नुकसानीच्या दुरुस्तीचा खर्च देऊ. आता नुकसानीच्या दुरुस्तीचा म्हणजे जसं दुकानाला आग लागली आहे हे उदाहरण आपण पाहिलं, तर ते म्हणतील आम्ही पैसे नाही देत, आम्ही तुम्हाला दुकान दुरुस्तीचा जो काही खर्च येईल तो आम्ही देऊ. तर ते त्यांचं जे काही ठरलेलं असेल त्याप्रमाणे ते म्हणतील की आम्हाला आम्ही हेच करू शकतो तर आम्ही असंच देऊ. तर नुकसानीच्या दुरुस्तीचा खर्च द्यायला आम्ही तयार आहे, आम्ही पूर्ण रक्कम द्यायला तयार नाही, अमान्य पण केलं नाही, थोडेसे पण आम्ही पैसे देत नाही, तर आम्ही काय करणार आहे, तुम्हाला दुरुस्तीचा देऊ. किंवा पाचवा आहे की नुकसान झालेल्या वस्तूची पुनर्स्थापना करू. पुनर्स्थापना म्हणजे तुमचं हे दुकानाला आग लागली आहे तर आम्ही तुम्हाला नवीन दुकान बनवून देऊ, हे झालं पुनर्स्थापना, नवीन बनवून देऊ. किंवा तुमचे मशीन जळलं आहे आम्ही तुम्हाला नवीन मशीन घेऊन देऊ. तर हे जे आहे त्याला पुनर्स्थापना म्हणतात. की तर विमा कंपनी तुम्ही म्हणेल तसंच करेल असं काही आवश्यक नाही आहे. ती काय काय करू शकते, खालीलपैकी कोणताही एक दावा ती घेऊ शकते. ती निकालात कसं काढते, कोणत्याही एकाही पद्धतीने ते करू शकते. एक आहे दावे मान्य करून, दुसरं आहे दावे अमान्य करून, तिसरं आहे दावे आंशिक प्रमाणात मान्य करून, चौथं आहे नुकसानीच्या दुरुस्तीचा खर्च देऊन, आणि पाचवं आहे नुकसान झालेल्या वस्तूची पुनर्स्थापना करून.